स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. भारतीय वाघिणींचा उत्कंठावर्धक सामन्यात ऐतिहासिक विजय. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेवर उमटवली मोहर. उत्तुंग सांघिक कामगिरीने मिळवलं ऐतिहासिक यश. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा 2025च्या अंतिम सामन्यात टॉस जिंकत दक्षिण आफ्रिकन महिला संघाने भारतीय महिला क्रिकेट संघाला प्रथम फलंदाजी करण्यास सांगितले. प्रथम फलंदाजी करताना भारतीय रणरागिणींनी धावांचे उद्दिष्ट दक्षिण आफ्रिकन संघासमोर ठेवले. त्यात प्रामुख्याने शेफाली वर्मा 87, दीप्ती शर्मा 58, स्मृती मनधाना 45 तसेच रिचा घोष, जेमिमा रॉड्रिग्ज आणि कर्णधार हरमनप्रीत कौरने त्यांना दिलेली खंबीर साथ यामुळे भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकन संघासमोर 299 धावांचे लक्ष्य ठेवले. त्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा महिला संघ दीप्ती शर्मा, शेफाली वर्मा यांनी आफ्रिकन फलंदाजीला खिंडार पाडले आणि इतर भारतीय महिला गोलंदाजांनी त्यांना साजेशी साथ दिली. उत्तम सांघिक कामगिरीने भारतीय महिला क्रिकेट संघाने ऐतिहासिक कामगिरी करत ICC महिला विश्वचषक स्पर्धा 2025 पटकावला. समस्त भारतीय महिला क्रिकेट संघाचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.